रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेश कालगुडे यांचा अपघाती मृत्यू, मात्र हा घातपात असल्याचा स्थानिकांचा आरोप.
शिवसेनेचे रायगडमधील लढवय्ये नेते सुरेश कालगुडे यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. महाड MIDC परिसरात ट्रेलरने धडक दिल्याने सुरेश कालगुडे यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. मात्र हा नक्की अपघात होता की घातपात होता याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. महाड MIDCतील झुआरी फर्टिलायझर्स येथे JCB आणि ट्रेलर चालकांमध्ये वाद झाला होता. JCB Kalgude यांच्या मालकीचा असल्याने ते वाद मिटवण्यासाठी घटनास्थळी गेले. मात्र त्यावेळी ट्रेलरची धडक बसून सुरेश कालगुडे यांचा जागीच मृत्यू झाला. सुरेश कालगुडे यांचा मृत्यू हा केवळ अपघात होता की घातपात होता असा संशय व्यक्त केला जात आहे. सुरेश कालगुडे यांचा मृतदेह बिरवाडी येथील रुग्णालयात ठेवण्यात आले आहे. शेकडोंच्या संख्येने कालगुडेंचे समर्थक बिरवाडीत जमा होण्यास सुरुवात झाली असून तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. ट्रेलर चालकाला तात्काळ पकडावं अशी मागणी होत आहे. कोण होते सुरेश कालगुडे? सुरेश कालगुडे हे रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे मोठे नेते होते. महाड विभागात शिवसेनेचे विद्यमान आमदार भरत गोगावले यांच्यानंतरचे ते मोठे नेते मानले जात. आमदार भरत गोगावले जिल्हा परिषद सदस्य आणि बांधकाम सभापती असताना आमदार झाले. त्यानंतर गोगावलेंच्या जिल्हा परिषदेच्या रिक्त जागी सुरेश कालगुडे हे शिवसेनेकडून जिंकून गेले. रायगड जिल्हा परिषद सदस्य ते रायगड जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते असा त्यांचा प्रवास होता. महाडमधील बिरवाडीमधून जवळपास 7 वर्ष ते रायगड जिल्हा परिषदेचे सदस्य होते. सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणारा नेता आणि प्रत्येक अडचणींवेळी धावून येणारा नेता म्हणून सुरेश कालगुडे यांची ओळख होती. दरम्यान औद्योगिक क्षेत्र आणि शासकीय रुग्णालय या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. संबंधित ट्रेलर चालक शिवपती सुभोगलाल पटेल याला MIDC पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सुधीर सोनार, SWARAJYALEKH, महाड.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.